नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. 2005 पूर्वीपासून नोकरी करणाऱ्यांसाठी सरकारची मोठी घोषणा. जाणून घ्या आजची मोठी अपडेट. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंतचे सर्वात मोठे पाऊल उचललेले आहे. जुन्या पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. पेन्शनधारकांसाठी आतापर्यंत सर्वात मोठी बातमी आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शनधारकांना समजताच सर्वांनी आपापल्या जागेवरून उड्या मारल्या. 2005 पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजे जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. या कर्मचाऱ्यांना OPSचा लाभ मिळणार आहे. पहा मित्रांनो, 2005 पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी 2005 किंवा त्यानंतर सरकारी नोकरी सुरू केली आहे त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना OPS देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केलेला आहे. गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या अंतर्गत राज्यातील 60,000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो ते निवृत्त झाल्यावरच त्याचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जाईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.